जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या सी.के.टी. विद्यालयाच्या इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांमध्ये जीवनमूल्य रुजवण्यासाठी कब बुलबुल शिबीर आयोजित करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन मुख्याध्यापिका निलिमा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात विविध गाणी, गोष्टी, खेळ, चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रम, गप्पा गोष्टींचे सादरीकरण करण्यात आले. हे एक दिवसीय शिबिर विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील स्मरणीय ठेवा ठरेल आणि या वयात विद्यार्थ्यांना मिळालेली शिस्त आणि स्वयंप्रेरकतेचे धडे हे आयुष्यभर लक्षात राहतात, म्हणून अशा शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे मुख्याध्यापिका निलिमा शिंदे यांनी सांगितले. या शिबिरामध्ये पल्लव आशिष म्हात्रे या विद्यार्थ्याला बेस्ट कब तसेच स्वरा दादा जाधव या विद्यार्थिनीला बेस्ट बुलबुल म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी पर्यवेक्षिका वैशाली पारधी, कब बुलबुल प्रशिक्षक सुरेंद्र ठमके, वर्गशिक्षिका बीना नायर, प्रिया नायर, लता बालसुब्रमण्यम यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.